तर लोणीकरांनी लाभार्थ्यांबाबत हे वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बबनराव लोणीकर यांचे कान उपटलेले आहेत, त्यांना समज दिली आहे. लोणीकर यांचे फडणवीसांनी कान उपटलेले आहेत. एका कार्यक्रमात लोणीकरांनी लाभार्थ्यांबाबत अपमानजनक वक्तव्य केलं होतं. शेतकऱ्यांबाबत, महिलांबाबत त्यांचं हे वादग्रस्त विधान होतं.
बबनराव लोणीकरांचं विधान हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी जरीही काही लोकांना उद्देशून असं विधान केलं असलं तरीही अशा प्रकारचं विधान करायचा कोणालाही अधिकार नाही. देशाचे प्रधानमंत्री ज्यावेळेस सांगतात की मी प्रधान सेवक आहे आणि आम्ही सर्व हे जर जनतेचे सेवक आहोत तर आम्हाला मालक बनता येणार नाही. त्यामुळे बबनराव लोणीकरांचं जे वक्तव्य टीव्हीवर आलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. अशा प्रकारचं वक्तव्य देणं योग्य नाही. तशी समज ही बबनरावांना देण्यात येईल.